Jammu काश्मीरचे मुख्यमंत्री Omar Abdullah यांनी दिल्लीमध्ये पंतप्रधान Narendra Modi यांची भेट घेतली... पहलगाममधल्या दहशतवादी हल्ल्यानंतर पीएम मोदींबरोबरची ही पहिलीच भेट आहे... या बैठकीमध्ये पहलगाम हल्ला आणि त्यानंतर निर्माण झालेल्या सुरक्षेच्या प्रश्नावर सविस्तर चर्चा करण्यात आली आहे... Omar Abdullah पीएम मोदींच्या भेटीला गेल्याची दृश्य आपण पाहतो... यावेळेस पहलगाम हल्ल्यानंतर ही पहिलीच भेट या दोघांमध्येही झालेली... Omar Abdullah हे जम्मू काश्मीरचे मुख्यमंत्री असून तिथे झालेल्या हल्ल्यानंतर तिथली परिस्थिती एकूणच स्पष्ट करण्यासाठी ते पंतप्रधानांना भेटलेत... जम्मू काश्मीरचे मुख्यमंत्री Omar Abdullah यांनी दिल्लीमध्ये पंतप्रधान Narendra Modi यांची भेट घेतली... पहलगाममधल्या दहशतवादी हल्ल्यानंतर पीएम मोदींबरोबरची ही पहिलीच भेट आहे... या बैठकीमध्ये पहलगाम हल्ला आणि त्यानंतर निर्माण झालेल्या सुरक्षेच्या प्रश्नावर सविस्तर चर्चा करण्यात आली आहे... Omar Abdullah पीएम मोदींच्या भेटीला गेल्याची दृश्य आपण पाहतो... यावेळेस पहलगाम हल्ल्यानंतर ही पहिलीच भेट या दोघांमध्येही झालेली... Omar Abdullah हे जम्मू काश्मीरचे मुख्यमंत्री असून तिथे झालेल्या हल्ल्यानंतर तिथली परिस्थिती एकूणच स्पष्ट करण्यासाठी ते पंतप्रधानांना भेटलेत.